सोलापुरातील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण करण्याचा मान माध्यमिक शालांत परीक्षेत शाळेत प्रथम आणि द्वितीय क्रमांक पटकावलेल्या वैष्णवी दुध्याल आणि रोहन महेश्वर यांना मिळाला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत सादर करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी स्वातंत्र्य सैनिक तथा सेवानिवृत्त हवालदार विद्याधर ढोणे उपस्थित होते. अंजली रगबले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध कवायत संचलन सादर केलं, तर काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्यवीरांच्या त्यागाची आठवण करून दिली. खाऊ वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी संचालिका सुलक्षणा पोन्नम, उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, चन्ने शिंडी, पर्यवेक्षिका स्नेहा यादव, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजान अझहरी यांनी तर आभार प्रदर्शन इरण्णा यांनी केलं.